नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता कांदा लागवडीने जोर धरलेला आहे. याच्यापूर्वी लागवडी झालेली आहे आणि शेतकऱ्यांची तक्रार आहे की मूळकूज होत आहे, हुमणी त्रास देते. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या लागवडी वेळेस जर तुम्ही नियोजन केलं नसेल तर हा त्रास तुम्हाला होणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला रोको असेल किंवा रेडोमिल गोल्ड असेल याच्या फवारण्या घेणं गरजेचे आहे. त्याच्यामुळे मूळकूज थांबेल आणि तुम्हाला त्यामध्ये हुमणीच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल 0.3% हे ग्रॅन्युल्स असतील किंवा 0.6% हे ग्रॅन्युल्स असतील किंवा याला पर्याय म्हणजे फर्टेरा आहे, हे घेऊन तुम्हाला तुमच्या प्रति एकर 4 किलो पर्यंत पसरणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची हुमणी कंट्रोलमध्ये येईल. जर समजा तुमच्याकडे हे उपलब्ध नसेल तर सरते शेवटी तुम्ही साधारण 2 किलो थायमेट आपल्या क्षेत्रावर पसरणं गरजेचं आहे, जेणेकरून हुमणी कंट्रोल व्हायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन लागवड करत असाल तर बेसल डोस मध्ये तुम्ही 1 किलो पर्यंत साफ पावडर दिली गेली पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला मी आता सांगितलेले जे ग्रॅन्युल्स आहेत ते देखील 4 किलो पर्यंत प्रति एकर गेले पाहिजे. त्यामुळे नवीन लागवड केल्यानंतर देखील तुमच्या रोपांना कोणत्याही प्रकारचा हुमणीचा अथवा मूळकुजीचा प्रादुर्भाव होणार नाही. याच्यावर एक पर्याय देखील असा आहे की जेव्हा तुम्ही रोप वाटिकेमधून रोप उपटून आणतात त्यावेळेस त्याच्या मुळ्या एलिएट या बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये बुडवून जर लागवड केली तरी देखील तुम्हाला मूळकूज जी आहे ती 100% थांबायला मदत होईल. विशेषतः ही मूळकूज जी येते ती दुसऱ्याचे जे क्षेत्र आहेत म्हणजे बाजरी, मूग, मका या क्षेत्रामध्ये ज्या लागवडी होत आहेत त्याच्यामध्ये येते. कारण मशागत करते वेळेस नांगरणी न करता डायरेक्टली कल्टिवेटर करून रोटावेटर मारून आणि मग त्याच्यावर वाफे वगैरे बनवले जात आहे किंवा बेडवर कांदा लागवड केली जात आहे. अशा क्षेत्रावर मूळकुजीचा सगळ्यात जास्त प्रादुर्भाव दिसून येतोय. त्याच्यामुळे बेसल डोस मध्ये तुम्ही साफ पावडर असेल, अँट्राकॉल पावडर असेल, अशा ज्या बुरशीनाशक पावडर आहेत त्या तुम्हाला प्रति एकर 1 किलो पर्यंत बेसल डोस मध्ये मिसळून आपल्या क्षेत्रावर पसरायचे आहे. म्हणजे तुम्हाला ना हुमणीचा त्रास होणार आहे ना मूळकुजीचा त्रास होणार आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळायला त्याच्यातून मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.